नमस्कार शेतकरी मित्रांनो, बंधूंनो, आज दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. मित्रांनो, आज दोन तीन गोष्टीवर आपण महत्वाची माहिती घेणार आहोत. नोव्हेंबरमध्ये कशा पद्धतीने थंडी असेल आणि संपूर्ण नोव्हेंबर हा राज्यात पावसाळी असेल का किंवा राज्यात कशा पद्धतीने पावसाच्या ऍक्टिव्हिटीज वाढतील, या सर्व गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी आपण या प्रतिमेचं विश्लेषण करणार आहोत आणि या कंडिशनमुळे कशा पद्धतीने महाराष्ट्राचा भाग डिस्टर्ब होणार आहे ते पाहू. मित्रांनो, हा जो संपूर्ण भाग दिसतो आपल्याला तुम्हाला, हा अगदी या ठिकाणी प्रशांत पश्चिम प्रशांत महासागर आहे, या ठिकाणी दक्षिण चीन समुद्र आहे, खाली हिंदी महासागर आहे, हा बंगालचा उपसागर आहे, हा अरबी समुद्र आहे आणि हे विषुववृत्त आहे, शून्य अंश अक्षावृत्त हा पट्टा आहे तो. तर मित्रांनो, या सर्व भागाला आपण इंडो पॅसिफिक महासागर असं म्हटलं जातं. इंडो पॅसिफिक महासागर म्हणून या नावाने ओळखलं जातं आणि या महासागराच्या हालचालीवर आपल्या देशाचं हवामान खूप महत्वाचं असतं. मित्रांनो, आज इंडो पॅसिफिक महासागरामध्ये जी लालिना कंडिशन आहे ही पासष्ट टक्के आहे. ऑक्टोबर ते डिसेंबर पर्यंत ती पासष्ट टक्के आहे आणि मित्रांनो, जानेवारी ते जानेवारी ते मार्च पर्यंत ती त्रेपन्न टक्के राहणार आहे. जानेवारी ते मार्च पर्यंत त्रेपन्न टक्के राहणार आहे. म्हणून साधारणतः डिसेंबरच्या नंतर म्हणजे डिसेंबर पासूनच राज्यात चांगली थंडी पडायला सुरुवात होणार आहे, हे आपण वारंवार सांगत आहोत. असो मित्रांनो, या प्रशांत महासागराचा जो परिणाम आहे हा थेट आपल्या अरबी समुद्र सॉरी बंगालच्या उपसागरावर होत असतो आणि या बंगालच्या उपसागरावर परिणाम झाल्यामुळे बंगालचा उपसागर अशांत असतो. अशांत असले म्हणजे या ठिकाणचं तापमान वाढणे, या ठिकाणचं तापमान वाढले, हिंदी महासागराचं तापमान वाढले आणि अशा कालखंडामध्ये या ठिकाणी लो प्रेशर सिस्टीम डेव्हलप होतात आणि या लो प्रेशर सिस्टीम जर डेव्हलप झाल्या नोव्हेंबरमध्ये, हे मित्रांनो ऑक्टोबर ते डिसेंबर पर्यंत या कंडिशन होणार आहेत. हे नोव्हेंबरमध्ये जर झालं तर नोव्हेंबरमध्ये सुद्धा आपल्याला देशाच्या दक्षिणेकडील जे राज्य आहेत या राज्यात पाऊस पडत असतो आणि त्या पावसाचा परिणाम म्हणून महाराष्ट्राच्या दक्षिण भागात पावसाच्या ऍक्टिव्हिटीज असतात, महाराष्ट्राच्या किनारी भागात पावसाच्या ऍक्टिव्हिटी असतात. महाराष्ट्राच्या दक्षिण भागामध्ये प्रामुख्याने सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड दक्षिण भाग, जालना दक्षिण, बीड संपूर्ण, छत्रपती संभाजीनगरचा दक्षिण भाग, या अहिल्यानगर हा जो भाग आहे दक्षिणेकडला, त्यानंतर पुणे दक्षिण आणि रत्नागिरी, कोल्हापूर हा जो दक्षिणेकडला जो पट्टा आहे या पट्ट्यामध्ये पावसाच्या ऍक्टिव्हिटीज या नोव्हेंबरमध्ये निर्माण होणार आहेत. मित्रांनो, लो प्रेशर सिस्टीम विकसित झाल्यामुळे या सर्व गोष्टी डिस्टर्ब होणार आहे. दक्षिण जो आपला महाराष्ट्र आहे या महाराष्ट्रात निश्चितचपणे नोव्हेंबरमध्ये पावसाची ऍक्टिव्हिटीज वाढत आहेत. त्यामुळे ढगाळ वातावरण राहून नोव्हेंबरमधील थंडी थोडीशी गुल होणार आहे. परंतु मित्रांनो, एक जमिनीची बाजू अशी आहे, या ठिकाणाहून एक तीन तारखेला तीन नोव्हेंबरला उद्याच एक डब्ल्यू डब्ल्यू डी येत आहे आणि हा डब्ल्यू डी आल्यामुळे मोठ्या प्रमाणावर वारे हे दक्षिणेकडे, उत्तरेकडून दक्षिणेकडे वारे वाहणार आहेत आणि ते साधारणतः आपल्या राज्याच्या उत्तर भागामध्ये, यामध्ये नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, त्याचबरोबर अकोला, अमरावती याचा उत्तर भाग, त्यानंतर संपूर्ण नाशिकचा जिल्हा, छत्रपती संभाजीनगरचा उत्तर भाग, या भागापर्यंत हे वारे पोहोचणार आहे अगदी सात तारखेच्या नंतर. मित्रांनो, बारा तारखेला अगदी मराठवाड्यात थंडीचा विक्रम असेल. मोठ्या प्रमाणावर बारा तारखेला थंडी पडणार आहे. नाही असं नाही, अगदी सात आठ तारखेपासूनच ही थंडी सुरू होणार आहे. आणि मित्रांनो, राज्याच्या उत्तरेकडील साईडला बारा तारखेला जबरदस्त पारा घसरणार आहे आणि खऱ्या अर्थानं थंडीची चाहूल तुम्हाला त्या काळात लागेल. मित्रांनो, डब्ल्यू डी तीन तारखेला ऍक्टिव्ह होत आहे आणि याचा परिणाम म्हणून राज्याच्या उत्तरेकडील भागात थंडी राहील, परंतु दक्षिणेकडील भागात थंडीचं प्रमाण थोडंसं कमी राहील. आपण सांगितलेलं आहे, चांगल्या थंडीसाठी आपल्याला एक डिसेंबरपर्यंत वाट पाहावी लागेल. कारण का तर दोन्ही समुद्र अशांत आहेत, उष्ण आहेत, यामुळे दक्षिण भारतासह दक्षिण महाराष्ट्रात पावसाची ऍक्टिव्हिटीज निर्माण होत असतात आणि त्याचा परिणाम थेट आपल्या हवामानावर होतो, थंडीवर होतो. म्हणून मित्रांनो, हा एक अंदाज लक्षात घ्या. थंडी केव्हापासून पडेल तर साधारण ती सात आठ तारखेनंतर हळूहळू उत्तरेकडील साईडला वाढायला लागते. आपण हे सातत्याने सांगितलेलं आहे. राज्याच्या उत्तर भागात थंडी असेल परंतु दक्षिण भागात तेवढीशी नसेल. अधूनमधून नोव्हेंबरमध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे, त्यामुळे थंडी आपल्याला फारशी जाणवणार नाही हे मात्र निश्चित आहे. एकवीस नोव्हेंबर नंतरच खऱ्या अर्थानं आपल्याला थंडीची सुद्धा शक्यता जाणवत आहे. हळूहळू थंडीमध्ये वाढ होत आहे. आपण काल परवाच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, दिवस दिवसा तापमान जास्त असणार आहे आणि रात्री तापमान कमी असणार आहे, म्हणजे कुलिंग सारखं वातावरण, रात्रीची थंडी जाणवणार आहे परंतु दिवसाची थंडी राहणार नाही. मित्रांनो, बऱ्यापैकी बारा तारखेला आपल्या महाराष्ट्रात विशेषतः मराठवाड्यातील तापमानाचा पारा रात्रीचा घसरणार आहे. जवळपास तो उत्तरेकडे आणि याच्याकडे दहा बारा डिग्री पर्यंत येण्याची शक्यता आहे, असा एक अंदाज आहे. असो, या सर्व गोष्टी लक्षात घेता आपल्या पिकाचं नियोजन करा.